काय म्हणतास माऊली? तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. तर मागच्या एका आपण जत्रेत गेलो हरकुळच्या आणि आजही जत्रेत जातो. सो आज आमच्या गावची जत्रा असा स्वयंभू rameshwarmandir सांगवे आणि तेका आम्ही जत्रेक जातो. सो ह्यो जत्रेचो ब्लॉग असा आणि तो तुम्ही जास्तीत जास्त बघा. तर हे आता तांदूळ घेतलाय आणि ते तांदूळ देवण्याची प्रथा आमच्याकडे, जे नाटकी असतात, दशावतारी असतात, त्यांना हे तांदूळ देऊचे असतात, जेणेकरून ते उद्या जेवण बनवू शकतात किंवा आज जेवण बनवू शकतात तिकडे. सो आज जत्रेक जाऊया आणि आज तुमका मी जत्रेचा ब्लॉग दाखवतो. ओके, चला. तर मित्रांनो आता आपण निघालो आमच्या वाडीतून आणि जवळच आहे मंदिर, एक चार पाच किलोमीटर ना सुमित?
किती? दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर इथून. आज जवळ आम्ही आज जरा शॉर्टकट नाही आलो. ती एक पुढे गाडी असा आणि ती एक गाडी असा आणि सुमित आपलो. तर मित्रांनो आपण त्या मधल्या रोडने डायरेक्ट कनेडी kankavli रोडमध्ये येलो आणि इथे मंदिर आहे आणि आपण आता एका मिनिटात पोहोचलो. थंडी आहे ना रे, मरणाची थंडी आहे. हे बघा किती विद्युत रोषणाई असा. तर मित्रांनो आपण मंदिरामध्ये येलो. हे बघा स्वयंभू rameshwarmandir सांगवे आणि हे कनेडी kankavli रोडवरच असा इकडे, रोडच्या बाजूकच. इकडे आईस्क्रीमची दुकानं असत, इकडे शेंगदाणे वगैरे आणि इकडे टप वगैरे सगळा. इकडे ह्या आळवे बंधू कुडाळ यांची खाज्याचं दुकान आणि सगळे स्वीट प्रोडक्ट्स यांच्याकडे भेटतात. तर मित्रांनो इकडे ही सगळी खेळ खेळण्या ह्या खेळण्याचं दुकान असा, मेन म्हणजे फुगे आणि हे मास्क वगैरे असत जे भूताचे वगैरे असत, इकडे फुगे असत, इकडे परत बॉल असत, इकडे हे खेळणी असत. हो मरा ना. इकडे खाज्याचं दुकान असा आणि इकडे मोठा एक परत खेळण्याचं दुकान असा, जा लहान मुलांसाठी स्पेशल असतं सगळ्या या. आणि लहानपणी आम्ही जेव्हा दैकाला घ्यायचो तेव्हा फक्त फुगो फुगो या सर्वस्व होता. इकडे परत एक खाज्याचं दुकान असा, तिकडे एक हॉटेल असा जा आपल्या मोर्य काकांचा असा. आणि हरकुळच्या व्लॉगमध्ये आपण इकडे भजी वगैरे खायला लावू आणि आज पण इकडे खाणार, बरेचसे खातात. तो आपलं सबस्क्रायबर हा घनश्याम वाळके.
तर मित्रांनो मंदिरात आपण इलो, देवाचं दर्शन घेऊया पहिला आणि त्याच्यानंतर मग नाटक जेव्हा सुरू होईल तेव्हा नाटक बघूया. चला पाया पडा. तर हे आपलं मंदिर आणि ही समोरची बाजू असा, हे बघा श्री स्वयंभू rameshwarmandir सांगवे आणि ही याची पाटी असा डिजिटल, ज्याच्यामध्ये नाव वगैरे दिसतं. हे बघा इकडून
त्याच्याकडे दे कॅमेरा.
धर, ही आपली शंकराची पिंड आणि श्री स्वयंभू rameshwarmandir. तर मित्रांनो मंदिर तुमका दाखवलंय, शंकराची असा पिंडी जी असा ती पण मी तुमका दाखवलंय. हे बघा हे चित्र असा आणि हे आम्ही लहानपणापासून बघतो. इकडे हे नावाचे पाटी असत ज्यांनी देणगी दिलेले असत त्यांचे. आणि हे असं मंदिर संपूर्ण. माझा आवाज थोडंसं कमी येत असतात कारण तिकडे वाजवतात त्याच्यामुळे त्याचा आवाज जास्त येतात आणि माझा आवाज थोडंसं कमी येतात. इकडे आपले आर एस सर बसले असत जे पावती फाडूसाठी आणि इकडे सगळे नाटकी असत ते झोपलेत. हे एक काका असत ते रंगतात. तर मित्रांनो मंदिराची जी विद्युत रोषणाई असा म्हणजे जी तोरणं असतात ती जबरदस्त लावलेली असतात बघा. आता वरती कळसाक ना किती भारी डेकोरेट केलेला असतात बघा, किती भारी वाटतं बघा. आणि लांबून तर अजून भारी वाटेल, म्हणजे तिकडून बघलास ना तुमका अजून भारी वाटला. इकडे असं तिकडे असं, तिकडच्या बाजून पण तोरणं असं. तर मित्रांनो आता थोड्याच वेळात नाटक सुरू होणार असा. ते तिकडे जे पेटी वाजवतात आणि तबला वाजवतात ते बा तिकडे बसले आहेत आणि आपलं सेटअप मारून घेतात सगळं. तिकडे लोक बसन वगैरे घेतात आणि खुर्ची वगैरे अडवतात. ह्यो हॉल असा आणि इकडे नाटक होता, इकडे ते नाटक होणार आणि इकडे सगळं बसायची व्यवस्था असा. आणि थंडीचा काय विषय नाही, इकडे आमच्याकडे सगळा पत्रे वगैरे असतात, शेड असा बऱ्यापैकी, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. बऱ्यापैकी लोक गेली घरी, म्हणजे आता थांबत नाही जास्त कोण नाटक बघू. बघा आपण इलव ना तेव्हा गर्दी खूप होती आणि आता गर्दी खूप कमी आहे. तिकडे मंदिरात बसलेली थोडी इकडे आणि तिथे असतात तेवढे.
नाही तर मोठं वाघ येऊन होय बसतो रे दाबून बसतो.
हिंमत म्हणजे हा हिंमत कर म्हणजे किंमत करू नको.
हिंमत तुझी. हो, तुझा बद्दल
चित्रण
पडलास काय रे? उठ. पण तू आज खूप वेळ बसलास.
माड होतो तो सांगू दिलो ना, पाठीवर माझ्या घापक नारळ पडला ना.
आलं काय? आला ना बे, तुझा वजनात राहील.
हो कोण वजनदार कोण तो ते खै नेऊन ठेव.
हो तर येऊ तो. अरे भगवान तो
भगवान गेलो भगवान तू.
चतुर्भुज नारायण तो.
अरे बाबा माझ्या, तुमच्याकडे चतुर्थ नारायण येतात.
हा?
मी असं ऐकलं चतुर्थ गणपती येतात.
ए, चतुर्भुज नारायण म्हणजे चार हाताचा देव तो.
काय करता काय तो चार हाती?
त्यालाच विचार काय करतो ते पाठीमाग बघ.
एक दिवस तुला ब्रह्मदेवाने चोरलेले वेद कुणाशा दे कान पडत तिथं मारून.
ए, एवढ्या मंटू सरत तुला तो काहीतरी सांगतो, तू चिडतो कशाला?
काय गेलं बोका नुसतं बघताय काय रागानं हल्ला का वाघ आणता
अरे पण तू चिडतो कशाला?
रडता म्हणजे
काय केलं काय त्याने तुझं?
रडताच तसं माका ब्रह्मदेव म्हणता भणा भणा रडता.
हो?
पहिला म्हणाला औषध द्या.
हो?
पहिला औषध म्हणालो मिया खाती आणि रवला तोडानं तेका देते.
हा? नक्की रोग कुणाला?
काय माहिती इतके रोग झाले ते का आता बरोबर तो इलो.
हो? ते लेक्चर आता मला एक सांग, तुका तपासण्या अगोदर आधी समजलं कसं काय काय रोग झाले?
हा काय सगळा समाजता बघल्यावर समाजता.
हो?
येदी थपी लाई तुला थोडे धई तुला काय माहिती आणि गेल्यावर खय तुला तुला.
ए आधी तपास त्याला. ए सगळं करा इकडे औषध देणार को रात्रीचा एवढ्या
बरोबर माझा पुरा खानदान आली तुला, माझो आजोई तुला, माझो बाबाई तुला, माझी बायली तुला.
असा का? बर, तू एवढा धडधाकट कुंभी असताना बायको विधवा कशाला?
अरे नाकाट्यात मी जितो असताना माझी बायली तुला जातली विद्वान इद्वान इद्वान हा काय तरी शिकले शिरी गमना नाही नाही पुढचा काय दिसना.
तू म्हणतो बायको विधवा म्हणून, मग विधवा कशी का? काय रे डोळे फुटले असणार त्याच्यामुळे ते सायली.
हो गला सापसून गाला नाही राव ती धरले आणि धरले.
तुझं काय शिक्षण
बायल माझी इतकी शिकली, माझा काय विचारता शिक्षण.
समजलं काय? अंगठे बहादूर.
होय अंगठी बात.
तर मित्रांनो, इकडे नाटक तर सुरू झाला, पण नाटक सुरू झाल्यानंतर सगळेच जे दशावतारी असतात ते नटान वगैरे रेडी असत असताना तर ते नटत असतात आणि ते नटताना जी बघण्याची जी मजा असते ती वेगळी असतात. सो आता ते रटतात ना किंवा ते रंगतात ना ते आपण बघूया आणि त्या तुमका मी दाखवते. चला तर इकडे आपण बघू शकतो हे शंकराचा रूप आहे यांचा. आणि हे पूर्ण मेकअप तर झालो आपण आता, जी वेशभूषा असं ती करतात आणि केशभूषा. तर हे राक्षस ना,
हात दाखवा, हात दाखवूया.
आणि यांचे बरगडे वगैरे दाखवलेले आहेत त्या ड्रेसवर आणि ते रंगतात.
तो रंगतानाच काढता, फेमस जाताले.
तर मित्रांनो बऱ्यापैकी थंडी वाजता आणि बऱ्यापैकी नाटक पण चालू असतं तिकडे. तर आता आम्ही हॉटेलमध्ये जातो, भजी वगैरे खाऊ, बघूया काय असं आणि मेन म्हणजे चाय पिऊ. चला तर मित्रांनो आता आपण इलो मोर्यांच्या हॉटेलमध्ये आणि हे आपले मोर्या काकी असत आणि इकडे ह्यांचा सेटअप आहे सगळं जो तळूचो. आता काय मागवलं आज रे? ए मागवलं काय? ए काय सांगलास? हा इली इली ऑर्डर इली ऑर्डर इली. आयला भजिया चाय सांग आधी. ए बरी हा. तर मित्रांनो चाय वगैरे पिऊन झालेली असा आणि परत एकदा आपण नाटक बघू बसाया. चला.
तुझी मला मदत हवी आहे.
तुमच्या जाण्यासाठी जरूर येईल, पण माझी इच्छा पूर्ण केली पाहिजे.
हा, इच्छा?
हो,
अशी कोणती इच्छा?
मी मी स्त्री सुखापासून वंचित आहे, ती माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
काय म्हणे तू स्त्री सुखापासून वंचित आहेस.
हो,
चिंता करू नकोस. जर का वेळोवेळी पदोपदी माझ्या साह्यासाठी जर का आलास तर तुझी इच्छा हा अघोरी पूर्ण करणार. काय म्हणतोय? ज्या त्यावेळी हाक देईल त्या त्यावेळी माझ्या साह्यासाठी काय म्हणतोय? माझ्या मनात
म्हणत असते विचारा मग काय,
छे ग, बोलतोय ना, विश्वास बसला.
मग हे असं असं काय करत होता?
असं मी का विचारलं? या अरण्यात तू एकटीच काय करतेस?
हा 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 असं विचारत होता मग तुम्ही या अरण्यात?
हा, असं विचारलं. हो, या अरण्यात तू एकटी काय करतेस?
मला कसं कळणार?
कसं म्हणजे?
मी जर का तुमच्या जागी असते तर मी विचारलं असतं, या संपूर्ण अरण्यात तू एकटीच आहेस का?
हा, माझी विचारण्याची पद्धत अशीच आहे, तुझी वेगळी असणार, बरोबर ना?
बरोबर. मग तो
तुमची पद्धत माहित होती, त्यामुळे मला वाटलं तुम्ही मुख्य आहात.
बरी नाही. ए बोलतोय ना आता, मग जरा थांब.
बरं येऊ मी.
नाही ग, तुझ्या देहाला संज्ञा रत्नप्रभा, सुंदर, अगदी रत्नाप्रमाणे.
रत्नप्रभा.
नाव छान आहे, अप्रतिम. पण तुला जायचं आहे ना, मी तुला काढावीला.
तेच विचारत होते. माझा माझा का मार्ग एकसारखा
तुला जायचं आहे ना, माझ तुझ्या जवळ आहे थोडस माझ.
तुमचा माझ्याजवळ ते असं कसं
हो तसंच ते.
पूर्वी ते ठरवून येतात, आता बाबा नाही तर आईपर्यंत येतात आणि हा म्हणे माझ्याजवळ काही.
हा.
तर मित्रांनो, इथे आपण इलो श्री स्वामी समर्थ लाड बंधू यांचे malvanikhaja आणि इकडे आता खाजा घेणार असो. कसा हो? चाळीस रुपये. आणि आताच बनवलास ना तुम्ही? आताच बनवलास ना? आताच बनवलास ना? एकदम फ्रेश असा.
माझा बरा.
दोन द्या, दोन. काय की
जरा पण हो.
कधी इलो?
कधी इलो आम्ही? सकाळी नोट पिशवी द्या जरा. एकदम खराब झाली. एक पिशवी द्या.
सो खाजा घेतलो आणि ह्या आता घरी नेणार.
ए धर.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी इलो आणि सुमितला इकडे सोडू गेलोय मी. बॅटरी बिटरी धरल्या ना शेवटचा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर असं होतं आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण आमचा गाव जत्रा बघितला आणि जत्रेमध्ये बरेच गोष्टी बघितलं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नको. आणि आता पुढचा व्हिडिओ मी आमच्या kankavli मध्ये पर्यटन महोत्सव असा त्याचो आणणार असा आहे. सो लवकरात लवकर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्यावा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे मी नवनवीन जे व्हिडिओ टाकीन ते तुमका बघू भेटीत. ओके, चल बाय.